आज एक लहानपणाची आठवण आली. मी हार्डली चार पाच वर्षाची असेन, शाळेत नव्हते त्यावेळची आठवण आली. माझ्या वडिलांना जर का सेकंड शिफ्ट असेल तर म्हणजे ते दुपारी जायचे आणि रात्री उशिरा यायचे. तर आईला चहा नाही करावा लागायचा. आम्हाला सगळ्यांना कॉफीच देऊन, नाश्ता देऊन आई मोकळी व्हायची. पण वडील असले की वडिलांना चहाच लागायचा. म्हणजे त्यांना चहा, आम्हाला कॉफी असा तिला हे लागायचा. वेगळं वेगवेगळं करावं लागायचं. आणि संध्याकाळचा आम्हाला नेहमी उपीट, पोहे असा काही ना काही नाश्ताही असायचा. माझे व भाऊ शाखेला जायचे संध्याकाळचे. तर आमच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये एक नायकरजी म्हणून राहत होते. ते बिचारे संध्या एकटेच राहत होते, त्यांच्या घरात कोणी नव्हतं. ते बिचारे संध्याकाळी आल्यावर पुन्हा स्टोव पेटवून चहा प्यायला त्यांना बहुतेक कंटाळा येत असायला. आम्ही दुसऱ्या माळ्यावर राहायचो, पण ते माझ्या भावाला बोलवायला खास दोन मजल्यापर्यंत एका चहाच्या तलफीसाठी बिचारे येत असावेत. तर आई त्यांना अगदी प्रेम, म्हणजे आई माझी प्रत्येकालाच, म्हणजे कधी कधी मला वाटतं की आपण त्या आईचे खरंच मूल आहोत का? इतकं प्रेम आणि इतकं उत्स्फूर्तपणे जी माझी आई आल्या गेलेल्यांना करायची, तितकं त्याच्यात पन्नास टक्के पण माझ्यात नसेल. तर कधीच कंटाळायची नाही. तर एकदा शेजाऱ्यांकडे माझी आई त्या दिवशी बोलत होती की आज नीनाच्या विजूच्या वडिलांना दुपारची पाळी आहे, एकच कॉफी आणि नाश्ता झाला असता, पण ते नायकरजी येतील, आम्हाला त्यांच्यासाठी पुन्हा स्टोव पेटवून कॉ चहा करावा लागेल. सहज म्हणून माझी आई बोलली बोलली तिच्या असं मला नाही वाटत की त्याच्यामागे तिची काय कंप्लेंट होती. <laughs> पण मला ते न कळण्याचं वय होतं किंवा माझ्यामध्ये नको तितकी मस्ती होती, खाज होती, काही म्हणा, किडे म्हणा, काही म्हणा. तर ते नायकरजी वर आले आणि मी लगेच त्यांना म्हणाले, काय हो काका, तुम्ही असं येता संध्याकाळी, माझ्या आईला पुन्हा स्टोव पेटवून चहा करावा लागतो. <laughs> मला आजही तो दिवस आठवतो. त्या दिवसानंतर ते नायकरजी कधीच आमच्या घरी वरती आले नाहीत. खालूनच भावाला हाक मारायचे. आज मी हसतेय माझ्या मूर्खपणाला. अक्षरशः माझा तो मूर्खपणा होता. पण खरंच किती अल्लड वय असतं त्याला. माझ्या मनात फक्त एकच हे होती की माझ्या आईला त्रास पडू नये, पुन्हा स्टोव पेटवून चहा बनवायचा त्रासापासून मला तिला वाचवायचं होतं. पण मी किती संभ्रम निर्माण करते त्या बाबतीत, म्हणजे रिलेशन्समध्ये किती स्पॉईल येतो हे माझ्या खरंच लक्षात आलं याय आलं नव्हतं. मला मी त्यावेळेला नक्कीच शाळेत न जाणारी मुलगी होती, पण मला अजूनही आठवते ते नायकरजी शेवटपर्यंत माझ्या भावाला जितकी वर्ष होती त्याच्यानंतर पण माझ्या वरती यायचे नाही आणि माझे भाऊ त्याच्यामुळे मला नेहमी ही गोष्ट आठवण द्यायची, ही हिच्यासमोर काही बोलताना सांभाळून बोललं पाहिजे. <laughs>